लाल झाला पाहिजे. कोथिंबीर टाकायची.
हा, ह्यातले द्या, ह्याच्यातले घेते.
कितीला आहे समीक्षा?
पन्नासला चार.
पन्नासला चार. चांगली बघून घे. कंठवली, कंठवलीची रेसिपी आणि भाजी आज तयार होणार आहे बहुतेक.
एक टाका तुमच्या, एकदमच बारीक आहे. काय प्रकार?
सुट्टे दे ना ताई, सुट्टे आहे का?
किती कशी बनवतात?
ते तुम्ही साला काढता, आम्ही साला नाही काढत त्याचा. फक्त कापून थोडासा मीठ टाकून त्याच्यामध्ये हाताने जरा काय करा, चुरून घ्यायचे आणि मग धुवाची न टाकायचे तेल कांद्यावर.
त्या कांद्यावर.
कांदा, तुम्हाला बटाट टाकायचा तर बटाट टाकायचा, जर तुम्हाला मच्छी टाकायची तर मच्छी भाजी पण होते, जवळा.
नमस्कार मंडळी, Ganraj Nakhawa एक्सप्लोअर मध्ये आपलं स्वागत आहे. समीक्षा आज कंठवलीची भाजी बनवत आहे. कंठवली आम्ही विकत घेतली उरणवरून. बघू चला कंठवली कशी बनवते आणि काय काय टाकते त्याच्यात. कंठवली बघा, मस्त आहे कंठवली, दिसायला तर मस्त दिसते. तर केल्यावर बघू. क्रिशू बघा नाचतो मस्तपैकी. गाना धावरे मला पावरे, गाना धावरे मला पावरे. आता बघू चला, समीक्षा वाटा कंटोली कापते, तर बघू चला किचन मध्ये. समीक्षा, कंठवली आहे का ही?
कंटोली.
कंटवली पौष्टिक असते नाही?
हो,
काय त्याच्यात काय पौष्टिक असते?
औषध आहे.
ही भाजी खूप पौष्टिक आणि औषधी आहे. ॲक्च्युली औषधीच भाजी आहे. तर चला बघूया. कंटवली भाजी करणार आहेस तर त्याच्यात काय काय टाकणार आहेस जरा दाखव मला.
ही कंटोलीची भाजी घेतली कापून.
हं.
कांदा, टॅमॅटो, हिंग, खिसलेला खोबरा, जिरं, हळद, मीठ, कढीपत्ता, मिरची आणि कोथिंबीर.
अच्छा, तर बोल.
तेल ठेवलेले आहे तापत.
तेल ठेवलेलं आहे तापत, तर चल बघूया. पहिल्यांदा काय टाकणार? जिरा,
हिंग आहे थोडा,
हिंग,
मिरची,
मिरची,
कांदा,
कांदा टाकलेला मस्तपैकी. वास तर मस्त येते कांद्याचा. घोटलून घेते. कढीपत्ता, कढीपत्ता टाकलेला आहे. आता टॅमॅटो टाकलास ना? टॅमॅटो टाकलेला आहे.
लाल झाला पाहिजे. एकदम सोपी पद्धत. कंटवली टाकायच्या अगोदर कांदा, कढीपत्ता, टॅमॅटो, मिरची आणि थोडासा मीठ चवी अनुसार. त्या पाच मिनिटात कंटवली तयार, भाजी तयार, खायला मोकले. मस्तपैकी कांदा टॅमॅटो शिजले. आता हळद टाकते. हळद घोटलून घेतलेलं आहे. आता कंठवली टाकणार, स्लाइस केलेली कंठवली मस्तपैकी परतून घेत आहे. दिसायला तर मस्त दिसते भाजी बघून, तर टेस्ट कशी लागेल माहीत नाही, टेस्ट करून बघूया. मला तर वाटतं चांगलीच लागेल कंठवली. समीक्षा, भाजीमध्ये आता पाणी टाकायचं आहे की नाही टाकायचं आहे?
पाणी नाही टाकत त्याच्यामध्ये, वाफेवर शिजवायचे एक पाच मिनिटं.
पाच मिनटं वाफेवर शिजवायची. सॉलिड होणार आहे मला वाटते भाजी. तर पाच मिनटं वाफेवर शिजवायची आहे. शिव बघा खेळतंय, तर भाजीवर तोपर्यंत खेळते वाटत, त्याला पण भूक लागलेली आहे, तो पण कंटवली खाणार आहे वाटत आज. फर्स्ट टाइमच कंटवली भाजी करतस ना,
हो,
मग कशी होईल?
एकदम छान.
छान होईल की नाही?
नक्की होणार.
मग बनव पटापट, भूक लागली मला.
शिजायला पाहिजे ना थोडं.
बघूया तर भाजी शिजले काय. बघ समीक्षा, शिजले का भाजी? मस्तपैकी पाणी तर सुटलंय त्याला आतमध्ये, लबलबीत वाटतंय. शिजले समीक्षा?
हो. त्याच्यामध्ये थोडा मीठ टाकूया.
त्याच्यामध्ये थोडा चवीनुसार थोडासा मीठ घालायचा.
किसलेला खोबरा टाकायचा आहे आता.
खिसलेला खोबरा आहे काय?
हम्म.
खिसलेला खोबरा टाकायचा आहे. बोल. कोथिंबीर टाकणार, कोथिंबीर टाकायची.
एक दोन मिनिटं परत झाकण देऊन ठेवूया.
दोन मिनटं परत झाकण देऊन ठेवूया. बघूया कसं झालेले कंटवली. आता ती ता जेवायला घेते, वाट बघते कधीपासून. आले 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 आपली कंठवली. कंठवली भाजी आलेली आहे मस्तपैकी, छान एकदम. आता बघू, टेस्ट करून बघतो, टेस्ट करून बघते खाऊन.
अप्रतिम झालेली आहे एकदम भाजी कंटवलीची. पौष्टिक आणि औषधी भाजी आहे ही. तर सॉलिडच बनवलेली आहे समीक्षाने. अशीच तुम्ही पण पौष्टिक भाजी आणि औषधी भाजी खा, शरीराला तर चांगलीच असते, कारण का मला तर खायचीच आहे, तर तुम्ही पण खा. ही भाजी फक्त पावसाळ्यातच भेटते आणि दुसरे काही भाज्या पण आहेत त्या पावसाळ्यातच भेटतात, ज्या औषधी असतात त्या. तर तुम्ही पण भाजी खा, आरोग्याला चांगली आहे भाजी. ही रानभाजी आहे बोलतात याला. ही फक्त राना जंगलातच भेटते आणि ही भाजी विकायला हे आदिवासी लोक विकायला बाजारात घेऊन येतात किंवा कुठं असतील तर तुम्हाला भेटले तर तुम्ही नक्की त्यांच्याकडून, आदिवासी लोकांकडूनच घ्या आणि बनवा भाजी, खरंच चांगली आहे भाजी. व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.